10 दिवस वेळ नाही का? 10 दिवस वेळ नाही तुम्हाला? मी ऍडमिट केली तर सव्वा महिना हॉस्पिटलला डबा घेऊन जात होतो. साडूचं बायपास केलं तर तू रात्रभर हॉस्पिटलला बसून होता. मी उनीला टाके पडले तर तो डॉक्टरचं बिल दिलं. अय दरिद्री. आणि त्या बिचारीने रात्रभर रात्रीचं कालवण सकाळी गरम करून खायचं. बिचारीने डोक्याला कधी तेल लावायचं नाही का, पायाला कधी चप्पल घालायचं नाही. अहो रात्री ती राहिलेली भाजी आईनं खराब होईल म्हणून पाण्यात ठेवायची आणि सकाळी शिजून घालायची, तुम्हाला मोठं करायचं आणि तुम्ही त्यांच्या दाव्यांना कट आणायचा. का रे बा म्हणे आम्हाला सुट्ट्या नाही, आम्हाला पेमेंटला ये. खातं कोणत्या पगाराला? तुला जर आई कळली नाही अडपटा तर किती पैसे कमवशील असा? अय किती कमी तू बरं कमवलेले किती संघ न्यायचे तुला? अय साधी गोष्ट आहे ना महाराज, साधी गोष्ट आहे ना. त्या बिचाऱ्या बापानं कधी दाढीला साबण लावला नाही का, बनियन मळालं तर पलटी करून घातलं, बायकोच्या गळ्यात ते दागिने मोडून त्यांनी मुलं बाळं मोठं केले. त्यांना काही अपेक्षा नसेल का? त्यांनी काही तुमच्याकडे मागितलंय आणि तुम्हाला थोडा पैसा आला, सासरवाडी थोडी चांगली मिळाली, लोक लगेच म्हणजे आता जग सुधारलं, कवर दावे लावून जाता. काय वांग सुधारलं जग? काय सुधारलंय सांगा बरं. अरे खायची अक्कल नाही, काय सुधारलेत लोक? काय खावा याची तरी अक्कल आहे का? ते उत्तर महिला मंडळ पटकन. पापड तळून खातात का भाजून? तुम्ही कसं खाता? तळून. आखली आहे का काय? तळेल पापडाला चकना म्हणतात, चकना. काय ना बावळात लोक झाले, सुधारलं नाही. अशी चड्डी नेसतात लोक. तर कोणत्याही जीन पॅन्ट घालणाऱ्याला आपलं चॅलेंज आहे, त्याला मी जाग्यावर 12 पॅन्टी घेऊन देतो, त्यानं फक्त कशाला न धरता चड्डी काढून दाखवायची. ती आंघोळीला गेला तर खुटीला धरीत एक तंगड उपशीत आहे, दुसरा उपसाय गेला तर हिटर मध्ये हात गेला. कपडे कसे घालावे याची तरी अक्कल आहे का? आणि सुधारलं जग. आतली चड्डी नाही काही ना, 6,000चा मोबाईल आहे हातात आणि आतली चड्डीच नाही, चैन उघडी आतूनही मोकळा, काही रेंज मध्ये, काही रेंज मध्ये सुधारलं जग. पांढरी केस का हे पांढरी केस काळी केली म्हणजे जग सुधारलं. ए आईला मम्मी म्हणायला लागले, बापाला लोक पप्पा म्हणायला लागले, बायका चपला घालून चपात्या करायला लागल्या, गडी बुट घालून जेवायला लागले, चपातीला पोळी म्हणायला लागले, का सुधारलं जग? अरे चपातीला चपाती म्हणतात, जिच्यात पुरण आहे तिला पोळी म्हणतात.
कोण शिकवील तुम्हाला? शाळा झाल्यात बोकार, शिक्षण झाले बेसुमार, आणि पोरं झाले ती याडपाट. सुधरिता कोणला? कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाही. काहींचे कुत्रे गाडीत हिंडत्यात कुत्र्या बरोबर सुधारलं. काहींच्या बायका सासऱ्याशी बोलत नाही, टॉमीशी बोलते ती, कुत्र्याशी गप्पा आणती. तरी तिचा नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असलो बाबा त्याचा फुल टाइमपास होता. काय बोलताय ना? कपडे थोडे चांगले घातले म्हणजे सुधारलं जग. एक वाक्य सांगून ठेवतो, लिहून ठेवा, हे इंदुरीकरचे वाक्य आहे. ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या पवित्र मातीतून वृद्धाश्रम शब्द निघून जाईल त्या दिवशी जनता सुधारली. असावा का वृद्धाश्रम? ते बोला. कीर्तनात बसलेले पुढारी बिडारी उत्तर द्या बरं, पुढारी बिडारी कार्यकर्ते बिरते उत्तर द्या. तुम्हाला जर वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला रिबीन कापायला बोलवलं, तुम्ही भाषण काय करणार? केवढ्याची पिऊन जा इथून, कर भाषण. काय करशील? रसा पे चाल, लाल जुला भैरवत रसा पे आणि कर भाषण. काय डोंबलं बोलाल तुम्ही? तुम्ही म्हणाल का याची भरभराटी हो? तुम्ही म्हणाल का याची गरज आहे? वृद्धाश्रमाला भाषण काय करणार तुम्ही? एवढंच म्हणाल, विकासाच्या दृष्टीनं काही भरीव कामं केली पाहिजे. काढा असं आणि ते आई बापू उचकून. वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला एकच भाषण केलं पाहिजे, जितक्या जोरात चालू केला तितक्या जोरात बंद करा. बंद करा. वृद्धाश्रम ही कल्पनाच आपल्याकडे नको, कारण आमच्याकडे काशीचं पाणी गाढवाला पाजलं गेलं, रेडा वेद बोलला आणि निर्जीव भिंत चालली. आमच्याकडे गरीबाच्या झोपडीत जाऊन देवाने बाळांपण केलं, भाजीपाला काढू लागला आणि दळू लागला आणि चोखोबाच्या बायकोचं बाळांपण सुद्धा करू लागला आणि जनाबाईला तो दळू लागला आणि आम्हाला आई बापाला भाकरी घालायचं नाही. कारण बदल झाला जगात. काय बदल झाला? धोतर गेलं पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. सुधारलं जग. काय सुधारलं जग? आमची आई नाही, आमची आई पूर्वी घर झाडायची तर अशी वाकून झाडायची, वाकून. त्या घरामध्ये आमच्या आईचं ते लहान पोरग पळत यायचं आणि आईच्या पाठीवर उडी हाणायचं. त्याला मजा वाटायची आई वाकल्यावर, ते प्रेमच होतं आईचं आणि मुलाचं ते प्रेम. पोरगा असं पळत यायचं आणि आईच्या पायाला धरायचं आणि वरती उडी हाणायचं. आई आमची काय करायची, हातात लावित नसतं त्याला, का माहिती का? त्याची चाल आईला आनंद वाटायचा ना, आई त्याला हातात लावित नसतं, ते असं मानाला पॅक धरायचं आणि सगळं घरातला कचरा काढेपर्यंत पोरगा मस्तपैकी आईच्या मांडीवर बिल जायचं.
तो आनंद कादंबरीत आहे का? तो आनंद कथेत आहे का? तो आनंद भाषणात आहे का? तो आनंद प्रेमात आहे. पण तो ज्याला आई मुलगा कळला त्याला आहे. आता बाईनं तिच्या मापाचा झाडू आणलाय. पप्प्याचा बाप जरी आला मधी, मोबाईल आहे, मोबाईल आहे. ए, आता सुधारलं का ते? पूर्वी आमची आई कीर्तनाला यायची तर पोरग घेऊन यायची आणि पोरग रडायला लागलं का आमच्या आईकडे लय भारी आयडिया राहायची, मांडीवर आडवं टाकायची, मांडीवर लांबलचक मांडीवर आडवं टाकायचं आणि पदराखाली झाकायचं. महाराज नुसती थाप मारली ना थाप, तरी पोरग झोपत होतं. काय ताकद होती आईच्या हातात. पोटात जर त्याच्या भर असेल ना, थापलं तरी पोरग झोपायचं. आणि लय रडायला लागलं ना, आमच्या आईकडे आयडिया राहायची, कीर्तनात पोराला स्तनातलं दूध पाजायची आई. पण शेजारच्या बाईला कळत नव्हतं पोरग दूध पित आहे का. पदराखाली पोरग झाकलेलं मस्त दूध प्यायचं, कारण पूर्वी आमच्या आईला पदर होता आणि पोराला मिळत होता. आता पोराची आई जीन पॅन्ट आणि टी शर्ट घालते, पोर झाकायचं कुठं? आणि त्या पोरानं घाई घाई प्यायचं कसं? समजा प्यायचं. सुधारलं जग. एक वाक्य सांगा, तुम्हाला पटणार नाही, जग कधी सुधारणारच नाही, याच्यावर तुमचं मत काय? तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा. तुम्हाला असं वाटतं का जग सुधरेल? गाथा गेला, लोक सुधारले नाही. ज्ञानेश्वरी गेली, इंदुरीकर उभ्यानं जरी मेला असा तरी तुम्ही सुधारणार? बरं झालं मी नाही म्हणलो, तुम्ही मग ह्या आव्हाड परिवाराच्या दुःखद प्रसंगाला जमलेले आपले परिवार आणि यासाठी श्राद्ध घालावंच लागेल. पहिला मुद्दा संपला. थोडं थोडं पुढे सरकू आपण, कारण एका एका कडव्याचं मग अभंग तसाच राहील. हा, आणि त्या अभंगाला आपण दोन रंग पाडू, एक बाह्य भाग आणि एक आंतरभाग. आता सरळ आपण बाह्य भाग पाहून घेऊ, म्हणजे आंतर रंगात बसायला सोपं. आजच्या कीर्तनाला दोन भाग पाडू. पहिला भाग हा अभंग ज्ञानोबा आहे. सरळ अर्थ सांगतो. साते याचा अर्थ बाजार, साते याचा अर्थ बाजार. बाजारात दोन माणसं आहेत, एक काहीतरी घेणार आहे आणि एक काहीतरी देणार आहे. मग एक जग बाजार आहे, एक जन्माला येणार आहे आणि एक मरणार आहे. हे साते आलिया वळगा सारंग धरू, नाहीतरी संसारू जाईल रया, आणि नाहीतरी संसारू जाईल रया. या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगणार आहे. फक्त तुम्हाला सांगतो, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत. आता तुम्ही मला उत्तर द्या पटकन, बायको सुरुवातीला होती का? नाही. सावध राहा का आता. सुरुवातीला नव्हती, मधी आहे, शेवटी नाही.
मग लहान पोरग जन्माला आलं तेव्हा सुरुवातीला माया होती का? नाही. मधी मधी आहे, शेवटी नाही. आता बसलेली माणसं उत्तर द्या शिकलेली. मुर्गजल सकाळी आहे का?
दुपारी नाही. नाही.
मुर्गजल सकाळी आहे का?
नाही.
नाही. दुपारी आहे.
आहे. आहे.
सावध राहा बरं का, सावध राहा आणि शुद्धीवर राहा. दुपारी आहे, संध्याकाळी नाही.
नाही.
आता एक उत्तर द्या परत. मुर्गजल दुपारी आहे का भास आहे?
भास आहे.
भास आहे. मग तुम्ही आम्ही आयुष्यात जगात जेवढं कमावलंय ते आपलं आहे का भास आहे?
भास.
मग आपण खऱ्यात आहे का भासात आहे?
भासात.
मारा मग भास आहे. चला पुढचं वाक्य तुम्ही बोलत जा पटकन. स्वप्न खरं आहे का? बरं, त्याच्या अगोदर सोपं उत्तर द्या. स्वप्न आहे का?
नाही.
आहे.
स्वप्न आहे.
स्वप्न आहे.
आहे.
सावध राहा बरं का. स्वप्न आहे. दुसरं वाक्य, ते खरं आहे का? आता ही पुस्तक प्रश्न अवघड आहेत का? स्वप्न आहे का?
जग हे स्वप्नच आहे.
आहे, पण खरं आहे का?
नाही.
कसं खोटं? ऐका नीट. स्वप्न आहे आणि ते खरंही आहे, पण जागृतीत नाही. स्वप्नात खरं आहे. स्वप्नात माणसं रडतात. एखाद्याचं लग्नच जमत नसलं, पडलं स्वप्न, झाला नवर देव, बसला घोड्यावर घोडा, आली शांताबाई, घुसली बाई वाड्यात, हल्ली घोड्याला उडी, फाटली गोदडी. अरे बाबा, स्वप्न आहे. मुर्गा जलावर.
विठाला विठाला विठाला. मृगजळ नाही तो भास आहे. ए मृगजळ नाही परंतु भास आहे. मग संसारातल्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत की भास आहे? भास आहे. आणि तुम्ही मी सगळे कशात आहे? भासात. आजीबाईला विचारा ना कसं काय चाललंय? काय नाही, तिसरीचं जमलं का मी मोकळी झाले. ईडी आहे बाई तू. तिसरी जाती तर पहिली बाळातपणाला येते, पहिली बाळातपणाला येते तर दुसरी ऑपरेशनला येते. तू मोकळी का होती? तू मेल्यावर सुद्धा बांधून न्यायची सुतळीनं. तू उठून पाहायला बसली सगळ्या जावा आल्यात का? तू काय फुलीची आहे बाई. म्हातारा विचार ना कसं काय चाललंय? बास वरच्या तुकड्यात पाईपलाईन करून बारं काढलं का मी मोकळा झालो. पागल आहे तू पागल. पुढं बारं काढित तो मागं सायपन उखडती, सायपन जोडीत तो नट ढिला होतो, नट बसत तर चमडं खालास होतं, चमडं बसत तर डीपी जळती, डीपी बसती तर ये राहत ती. तू कवा मोकळा होतो? अरे बाबा तू अपूर्णांक आहे, पूर्णांक नाही. संसार कसा आहे? अपूर्णांक आहे. तिचा गुणाकार करा तरी तेच आणि भागाकार करा तरी तेच. अपूर्णांक कधी पूर्णांक होईल का? मग संसार कधी पुरी होण्याची गोष्ट आहे का? तुम्ही कमीतच राहिले. एक वाक्य सांगा, लिहून ठेवा वाक्य. ज्या माणसांचं वय 50 वर्ष झालं, लिहून ठेवा. आता 9 तारीख आहे आज. घरी गेल्यावर तुमच्या जन्मतारखा काढा. आणि ज्याचं वय 50 वर्ष झालं ना त्याने कष्ट करायचं बंद करायचं. तुम्ही जर आयुष्यभर इष्ट कमीतच राहिले तर आनंद लुटणार कवा? तुमच्या डोक्यात घुसत आहे का? तुम्ही चौथा मजला काढला तरी वर गजच काढीत राहिले. तू टिकला पाहिजे ना वास्तू शांती पोत नालाय का? बांधित राहिला, मरायचंय का तुला? 27 खोल्यांचा बंगला बांधला, एकच पोरग आहे तुला, मग बाद झाला ना. 13 बाथरूम आणि एक पोर ऊर फाट्या बावलीचं काय करतो का? ते नवरी बाल आणि याला ते मिवणीला खुणवायचं. ती म्हणली मला दिवस गेले तेव्हा हे सरळ झालं. तुला कुठाने सांगितलं कोणी? यायला कमीत राहतो मरायला. 50 वर्ष वय झालं, मस्तपैकी सोफा सेट घ्यायचा, भारी बायकोला भारी मेकअप करायची, भारी रिमोट घ्यायचा. जाऊ दे ना, मस्त एक हात बायकोच्या गळ्यात, एका हातात रिमोट, मालिका पाहत बसायचं, रिलॅक्स. उलटी भारी मालिका लावायची, माझे मन तुझे झाले हो ना.
पोरगा म्हणला, असं का केलं भाऊ? मी माझ्या पुरतं कमावलं, तुला किडा आहे तू कमाव, नसेल तर मर. मागच्या अवलादींसाठी किती कमवा, काय घेणे. आता तुम्हाला आणि मला झालेला भ्रम आहे. एक ज्याला मुलगा आहे त्यालाही दुःख नाही, ज्याला पाच आहे त्यालाही दुःख नाही. कुणासाठी कमावता तुम्ही? आणि कमवून काय तुम्हाला समाधान आहे? अहो रंगेत महाराज 300 फूट जमिनीतला बोर हाणतो, तुझ्याकडे किती नोट आहे? 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कोरडा पडतोय. 10 106 TMC तर जायकवाडी.